माननीय अध्यक्ष महोदय, एकूण दोनशे पंच्याण्णव बी एडची महाविद्यालय रद्द त्यांनी के- झाली असं म्हटलंय ते चुकीचं आहे. केवळ सोळा बी एड महाविद्यालयांची मान्यता रद्द झाली, त्यातली नऊ गेल्या वर्षीपासून बंद आहेत, म्हणजे तशी सातच झाली. आता ही जी सात महाविद्यालय आहेत ती सुद्धा बंद का गेली, तर दरवर्षीचा त्यांना एक मूल्यांकन अहवाल पाठवायचा असतो, त्यांनी वेळेत पाठवला नाही. अ, आता मी सभागृहाचा वेळ घेत नाही, परंतु सात गोष्टींचा आग्रह हा अ, केंद्रीय यंत्रणा जी आहे एन सी टी ई, राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेने धरलेला असतो की ही सात गोष्टी तुमच्याकडे पाहिजे. जर उदाहरण सांगायचं झालं तर प्रत्येक पन्नास विद्यार्थ्यांसाठी एक वर्ग खोली आवश्यक, असे सात सात आहेत. तर त्या मूल्यांकन अहवाल त्यांचा वेळेत गेला नाही म्हणून केवळ सात महाविद्यालयांची परवानगी त्यांनी रद्द केली, आपल्या यात काही रोल नाही. आणि अपीलसुद्धा त्यांनी करायचं असतं, त्याला अजूनही बावीस जुलैपर्यंत वेळ आहे. त्यामुळे या सात महाविद्यालयांनी जर अपील केलं आणि त्या अपीलमध्ये त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर ते चालू होईल. आता या सात महाविद्यालयामध्ये फक्त पाचशे विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता असते आणि आपल्याकडे महाराष्ट्रातली बी एडची विद्यार्थी संख्या ही छत्तीस हजार चारशे तेहतीस आहे आणि गेल्या वर्षी त्यातल्या तीन हजार तीनशे एकसष्ट या रिक्त राहिलेल्या आहेत, म्हणजे पाचशे विद्यार्थी त्यात ॲडजस्ट होतील. त्यामुळे अ, जर अपील करायचं असेल तर त्यांना अपील करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची माहिती या निमित्ताने मी सभागृहाला देतो की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये चार वर्षाचं बी एड आलेलं आहे, त्याला एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम I T E P म्हटलेलं आहे. जसं B A B Ed, B S C B Ed, म्हणजे ज्याला शिक्षक व्हायचं आहे अशांनी तो कोर्स घेतला तर बी ए नंतर वेगळं बी एडला ॲडमिशन घ्यावं लागणार नाही, त्याच क्रमात बी एड होऊन जाणार. असं झाल्यामुळे आता अ, नवीन बी एड कॉलेजेस देण्याच्या मर्यादेत नवीन हे I T E P घ्यावं लागेल. अ, मला असं वाटतं की.